नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
नागरदेवळे आलमगीर नगर ते विजया लाईन चौक रस्त्याची दयनीय अवस्था, नागरिक संतप्त. नागरदेवळे आलमगीर नगर ते विजया लाईन चौक हा महत्त्वाचा रस्ता पूर्णपणे उखडून खड्डेमय झाला असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ठिकठिकाणी खोल खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांचा प्रवास धोकादायक ठरत आहे. दररोज या मार्गावरून शाळकरी विद्यार्थी, कामगार, शेतकरी व व्यावसायिकांचा मोठ्या प्रमाणात वावर असतो. मात्र रस्त्यावरील खड्डे आणि धुळीमुळे वाहनधारक त्रस्त झाले आहेत. विशेषतः पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचल्याने खड्डे दिसत नाहीत आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक वाढली आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले असून तातडीने रस्त्याचे डांबरीकरण करून सुरक्षित प्रवासाची सोय करावी, अशी मागणी केली आहे. बराच काळ या रस्त्याची दुरुस्ती होत नसल्याने आम्हाला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. जर लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू झाले नाही तर आम्ही आंदोलनाचा मार्ग अवलंबू, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. News report Zaheer Sayyad.